आणि महत्त्वाची बातमी, मुंबईत उद्या सकाळपर्यंत रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सकाळी साडेआठ वाजेपर्यंत मुंबईत पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मुंबईकरांनो, गरज असेल तरच घराबाहेर पडा, हवामान खात्यानं असं आवाहन केलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहेत. अभिषेक, हवामान विभागानं मुंबईला रेड अलर्ट दिलेला आहे.
किरण, कोकण असेल किंवा संपूर्ण कोकण असेल, सोबतच मुंबई देखील आहे आणि या संपूर्ण भागासाठी आपल्याला आज रेड अलर्ट पाहायला मिळतो आहे. उत्तर कोकणामध्ये प्रामुख्यानं पाहायचं, यामध्ये मुंबई असेल, पालघर असेल, ठाणे असेल किंवा मग रायगड असेल, या संपूर्ण भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता काही भागांमध्ये वर्तवण्यात आली आहे. म्हणजे साधारणपणे दोनशे मिलीमीटरहून अधिकचा पाऊस जो आहे तो आपल्याला पाहायला मिळू शकतो. मुंबईत देखील काही भागांमध्ये दोनशे मिलीमीटर पर्यंत पाऊस जो आहे किंवा त्याहून अधिकचा पाऊस जो आहे तो पाहायला मिळू शकणार आहे पुढील चोवीस तासामध्ये. सकाळी साडेआठ पर्यंत हा रेड अलर्ट जो आहे तो कायम असणार आहे. साधारणपणे जर का पाहायचं तर दोनशे मिलीमीटर पर्यंत पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये आपल्याला मुंबईमधील परिसरामध्ये पाहायला मिळू शकणार आहे. सध्या नार्कोस्ट वॉर्निंग जी काढलेली होती त्यामध्ये देखील रेड अलर्ट देण्यात आलेला होता. साधारणपणे दहा ते दोन वाजेपर्यंत मुसळधार पाऊस मुंबईतील अनेक भागांमध्ये सांगितला होता. त्यामुळे घराबाहेर पाड जर तुम्ही पडत असाल तर काम असेल तरच पडा असं देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. भारतीय हवामान विभाग असेल किंवा मग मुंबई महापालिका असेल, या दोघांकडनंही मुंबईकरांना बाहेर न पडण्याचं आवाहन जे आहे ते आपल्याला होताना पाहायला मिळतंय.
नक्कीच अभिषेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.